जनता जी आहे ना ती रामभाऊ विरुद्ध प्रणितताई असं बघतच नाहीये.
हा. हा. बर.
जनता बघते ही मोदी विरुद्ध राहुल गांधी. प्रणितताई जन्मतानाच तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मले आहेत.
हम्म.
वारसानं त्यांना हे त्यांच्या सुशीलकुमार शिंदेचा वारसा म्हणून त्यांनी वय झाले म्हणून यांना तिकीट दिलेलं आहे.
क्षीरसागर कुटुंबियामध्ये फूट पडलेली, काय वाटतं?
आता अण्णांनी थोडासा विचार वेगळा करून गेलेत, पण तिकडे काही दिवस ते रमतील असं वाटत नाही, लवकरच माघारी येतील असं आम्हाला एक आशा आहे.
हम्म.
सध्याच्याला भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने सोलापूर लोकसभेला रामभाऊ सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि आम्ही युवक म्हणून एक युवकाला उमेदवारी दिली म्हणून आम्ही उत्साहित आहोत.
हम्म.
आणि त्याचसोबत पूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीचे पदाधिकारी राष्ट्रवादी असतील किंवा भाजप असेल, शिवसेना असेल किंवा आणखीन आमचे सहकारी RPI आहेत, ते सर्वजण रासप आहेत, ते सर्वजण आपल्या तनमन धनानं काम करत आहेत आणि आमचं सीट रामभाऊ सीट 3 लाखाच्या लीडनं निवडून येणार.
हा. हम्म. सध्या मोहोळचं राजकारण कसं वाटतंय?
मोहोळ सध्याच्याला आमच्या इथं राष्ट्रवादी आता माजी आमदार राजन पाटील असतील, चालू आमदार यशवंत माने असतील, आमचे भाजपचे नेते विजयदादा डोंगरे असतील, भीमा परिवाराचे मुन्नासाहेब महाडिक असतील, आम्ही क्षीरसागर परिवार सगळे आम्ही मिळून सेनेचे पदाधिकारी आहेत, चरण चौरे आहेत, सोमेश क्षीरसागर आहेत, आपले शिवसेनेचे उमेदवार असतील नागनाथ भाऊ क्षीरसागर, आम्ही हे सर्वजण मिळून एकदम ताकदीनं काम करत आहोत.
हा. हम्म. हा. हम्म.
त्यामुळे मोहोळ विधानसभेमध्ये एकदम सगळ्यात जास्त बाकी विधानसभेपेक्षा लीड आमच्या मोहोळ मतदारसंघातनं लीड येईल अशी परिस्थिती सध्याच्याला आहे. आणि होम टू होम आमचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला मोदींची जी योजना आलेल्या आहेत, मोदींचा जी लाभ आलेला आहे किंवा ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थाने देशाची निवडणूक आहे, ही काय गावची पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत निवडणूक नाही.
हम्म. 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 हम्म.
देशाच्या हितासाठी देशाचे जे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे त्यासाठी निवडणूक आहे म्हणून आपण सर्वांपर्यंत होम टू होम प्रचार चालू आहे आपला सध्याच्याला.
हा. आता क्षीरसागर कुटुंबियामध्ये फूट पडलेली, काय वाटतं?
नाही, आम्ही क्षीरसागर कुटुंब जरी असलो तरी संजय अण्णा क्षीरसागरांची वैचारिक त्यांची त्यांची मतं वेगळी आहे, ती आमची आमची वेगळी आहे ती.
हा.
आणि सुरुवातीपासून आमचा परिवार नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आमचा परिवार काम करतोय. राष्ट्रीय RSS काम करत असताना, राष्ट्रीय संघाचं काम करत असताना संघातून भाजपमध्ये आम्ही आलो, तर भाजपच्या निगडीतच आम्ही सर्वजण आहोत.
हम्म.
आता अण्णांनी थोडासा विचार वेगळा करून गेलेत, पण तिकडे काही दिवस ते रमतील असं वाटत नाही, लवकरच माघारी येतील असं आम्हाला एक आशा आहे.
हम्म. हा.
थोडी त्यांची नाराजी आहे म्हणून त्यांनी गेले सध्याच्याला.
हा. सर्वसामान्य मतदार म्हणतात की गेल्या 10 वर्षामध्ये भाजपचा खासदारांनी भेटी दिली नाही त्या, असं मतदारांचं म्हणणं आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही
हे कितपत सत्य असत्य काय?
मग जरी मतदारांचं तसं म्हणणं असेल तरी खासदारांनी आमच्या कामं केलेली आहेत.
हा. हा.
खासदाराचे प्रतिनिधी म्हणून आम्ही असो किंवा आमचे पदाधिकारी आहेत.
हम्म. हम्म.
आता मी मोहोळमध्ये आम्ही इथं शौचालयाची गरज असताना तहसील एरियामध्ये खासदारांच्या कानावर घातलं, खासदारांनी लगेच 50 लाखाचा निधी आम्हाला दिला.
हम्म. हम्म.
अशी कामं झालेली आहेत. मधल्या कोरोनाच्या काळामध्ये थोडंसं त्यांचं येणं थोडं कमी होतं, पण नंतरच्या काळात त्यांनी प्रत्येक गावामध्ये गावभेटी दिले, प्रत्येक गावामध्ये निधी दिला आहे.
हम्म. हा. हा.
पण ते खासदाराचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं काम केलेलं आहे सगळ्यांचं.
बर.
आणि मेन काय, खासदारांना वरचे जे पॉलिसी असतात केंद्रातल्या तिकडे जाणं येणं याच्यामुळे थोडासा वेळ अभावी थोडंसं कमी झालं असेल, ते आम्ही काय नाकारत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण खासदाराची जी कामं आहेत ती ते आम्ही आमच्या माध्यमातून सर्व केलेली आहेत कामं.
हा. याचा फटका कुठे मतदानावर पडेल का?
नाही, याचा काय मतदानावर परिणाम पडणार नाही.
बर.
मतदान कसं आहे माहिती आहे का, प्रचारच आपला आणि जनता जी आहे ना ती रामभाऊ विरुद्ध प्रणितताई असं बघतच नाहीये.
हा. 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 बर.
जनता बघते ही मोदी विरुद्ध राहुल गांधी.
बर.
मोदी काय करू शकतोय, राहुल गांधी काय करू शकतोय हे सांगायची कोणाला गरज नाही.
हा.
ऑटोमॅटिक सगळ्यांना सगळी माहिती असल्यामुळं त्याचा याच्यावर काय परिणाम होईल असं मला वाटत नाही.
राहुल गांधींनी मोठी सभा घेतली 2 दिवसाखाली, काय वाटतं त्या सभेचा परिणाम काय?
हा, नाही नाही, त्यांच्यापेक्षा 10 पटीने मोठी आपली सभा आता 29 तारखेला मोदी साहेब येत आहेत.
बर.
त्यांची सभा खूप छोटी झाली ती सभा.
बर. काय पब्लिक लय होतं इकडे सभेला?
नाही नाही, पण पब्लिक जास्त असणार, त्याच्या 10 पट पब्लिक आमचं असणार 29 तारखेला.
हम्म.
आमची 1 लाखाचं नियोजन तिथं सभेचं नियोजन आहे आणि आमच्या मतदारसंघात मोहोळ मतदारसंघात आम्ही कमीत कमी 20,000 लोक आम्ही तिथं नेणार आहे.
बर. हा.
त्यात महिला असतील, युवक असतील आणि सर्वसामान्य जनता बी असेल आणि महायुतीचे पदाधिकारी सर्व असतील.
हा. हा. सरकारनं जनतेच्या अपेक्षा काय आहेत या, आणि तो खासदार कुठला अपेक्षा पुरू शकतो असं काय वाटतंय?
नाही, 100% बघा, ग्राउंड लेवलला आले रामभाऊ सातपुते हे एक ऊसतोड कामगाराच्या मुलाचा मुलगा आहे आणि ग्राउंड लेवलला काम करत ते आल्यामुळे त्यांना ग्राउंड लेवल प्रणितताई जन्मतानाच तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मले वारसानं त्यांना हे त्यांच्या सुशीलकुमार शिंदेचा वारसा म्हणून त्यांनी वय झाले म्हणून यांना तिकीट दिलेलं आहे.
हा. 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 हम्म. हम्म.
तसं आमचा उमेदवार हा जनसामान्यातनं आलेला आहे आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचा उमेदवार 15 दिवसाला मोहोळला आम्ही आता खासदार त्यांनी ठरवलंय बी की मोहोळला त्यांनी ऑफिस बी काढणार आहे ती आणि त्या ह्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकांच्या जुळल्यांना उमेदवार हा रामभाऊ असतील असं या ठामपणे सांगायला मला काय हरकत वाटत नाही.
हम्म. हम्म. बर. हम्म. हा.